विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि महायुतीनं रेकॉर्ड ब्रेक करत महाविकास आघाडीचा सुपडा साफ केला. युतीची लाट अशी काही आली की काँग्रेस, ठाकरेंची Shivsena आणि शरद पवारांची राष्ट्रवादी तिन्ही पक्षांचे धाबे दणाणले. बालेकिल्ला गड हक्काचा मतदारसंघ फोडण्यात महायुतीला यश आलं. यातच Kokan जो ठाकरेंचा बालेकिल्ला मानला जायचा त्या ठिकाणी शिंदेंनी भाजपच्या साथीनं भगव्या लाटेवरती स्वार होत ठाकरेंचं Kokan हिसकावून घेतलं. कोकणातील सर्व जागांवर ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा मोठा पराभव झाला. आता यासाठी कोणती कारणं महत्त्वाची ठरली आणि त्याचा फायदा शिंदेंना कसा झाला ते जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर कोकणातील महायुतीच्या विजयात नियोजनबद्ध आणि एकसंघ राहून तिन्ही पक्षांनी केलेला प्रचार हा अर्थातच गेम चेंजर ठरला. कोकणातील मतं भावनिक मुद्द्यावरती आपल्या सोबत राहतील हे गृहीत धरणं ठाकरेंच्या शिवसेनेच्या अंगाशी आलं आणि त्यांचा बालेकिल्ला हा उद्ध्वस्त झाला. परंतु या उलट शिंदेंच्या शिवसेनेनं आणि एकंदरीतच महायुतीनं विकासाच्या मुद्द्यावरती बोट ठेवलं. म्हणजे एकेकाळी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे शिवसेनेचं हृदय होतं. गेल्या विधानसभेतही या दोन्ही जिल्ह्यांनी त्यांना भरभरून साथ दिली होती. Shivsena फुटली तर या दोन जिल्ह्यात आपली मतं विभागली जाणार नाहीत हा ठाकरे गटाचा पक्षाचा भ्रमाचा भोवळा लोकसभेवेळेस फुटला होता. मात्र विधानसभेतही त्यांना सावरता आलेलं नाही. दोन्ही जिल्ह्यांतील 8 पैकी अवघ्या एका जागेवरती ते विजय राखू शकले. रत्नागिरी सिंधुदुर्गमधील 8 मतदारसंघांपैकी शिवसेनेला 5, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसला प्रत्येकी 1 मिळून महायुतीला 7 जागा मिळाल्या. दापोलीत शिवसेनेच्या योगेश कदम यांनी ठाकरे पक्षाच्या संजय कदम यांचा मोठा पराभव केला. भाजपशी मनोमिलन झाल्याचा योगेश यांना फायदा झाला. चिपळूणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शेखर निकम थोड्या फरकानं निवडून आले. संगमेश्वर तालुक्याने दिलेली साथ आणि एक गठ्ठा मुस्लिम मतं महाविकास आघाडीकडे जाण्यापासून रोखण्यात त्यांना आलेलं यश हे यांच्या विजयामागचं कारण मानलं जातं. इकडे रत्नागिरीमध्ये शिवसेनेच्या उदय सामंत यांनी एकतर्फी विजय मिळवला. ऐनवेळी भाजपच्या बाळ माने यांना आपल्याकडे घेऊन उमेदवारी देण्याचा Uddhav Thackeray यांचा प्रयोग इथं फेल गेला. राजापुरात विद्यमान आमदार असलेल्या Shivsena ठाकरे पक्षाच्या राजन साळवी यांचा शिंदेंच्या शिवसेनेच्या किरण सामंत यांनी पराभव केला. रत्नागिरीमध्ये गुहागरची एकमेव जागा Shivsena ठाकरे पक्ष अर्थात महाविकास आघाडीच्या पारड्यात पडली. तिथे Bhaskar Jadhav यांचा वैयक्तिक करिश्मा आणि मतदारसंघावरची पकड त्यांच्यासाठी फायद्याची ठरली. तर दुसरीकडे इकडे कणकवलीमधून भाजपचे नितेश राणे आणि सावंतवाडीमधून शिवसेनेचे दीपक केसरकर खूप मोठ्या मताधिक्यांनी विजयी झाले. इकडे कुडाळमध्ये शिवसेनेचे आमदार असलेल्या वैभव नाईक आणि माजी खासदार निलेश राणे यांच्यात चुरशीची अशी लढत झाली. परंतु तरीही भाजपची साथ आणि राणे फॅक्टर या बळावरती निलेश राणे धनुष्यबाणाच्या चिन्हावरही आमदार झाले. आता कोकणामध्ये महायुतीच्या या विजयामध्ये कोणते मुद्दे महत्त्वाचे ठरले त्यावरती एक नजर टाकूयात. सगळ्यात पहिलं म्हणजे लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली, यात कोणतंही दुमत नाही. विरोधकांनीही आता हे मान्य केले. यासोबतच हिंदुत्वाचा मुद्दा महायुतीला पोषक ठरला.
बटेंगे तो कटेंगे या उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या घोषणेचा परिणाम महाराष्ट्रात होणार नाही असा भ्रम ठाकरेंच्या शिवसेनेला आणि एकंदरीतच महाविकास आघाडीला होता. पण राज्यातही या घोषणेची स्ट्रॅटेजी भाजपला आणि एकंदरीतच महायुतीला फायद्याची ठरली. महत्त्वाचं म्हणजे महायुतीनं कोणतेही वाद न करता एकत्र निवडणूक लढवली. म्हणजे कमळ चिन्हावरती एकच जागा मिळून सुद्धा भाजपची शिंदेंची शिवसेनेला खंबीर साथ मिळाली. या उलट महाविकास आघाडीत या संघभावनेचा अभाव पाहायला मिळाला. त्यात ठाकरेंच्या शिवसेनेतून अंतर्गत धुसफूसही तोट्याची ठरली, ज्याचा अर्थात फायदा शिंदेंना झाला आणि ठाकरेंचा बालेकिल्ला फोडण्यात शिंदेंना यश आलं. त्यामुळे आता Kokan त ठाकरेंच्या शिवसेनेला संघटना टिकवण्याचं मोठं आव्हान असणार आहे. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी आणि Kokan तील या निकालाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.